तर नमस्कार मित्रांनो, ही हाय मका आणि मकाच्या पुढं आहे आमची अर्पिता, Arpita gude बरं का. ती लागली लाजाला. कशामुळं लाजाला, कशामुळं लाजाला हो अर्पिता ताई? तसं आता काय करावं, जणू काय एखादा डोंगर हाला लागला असा हाला लागला.
मला काय करायचं गवस?
अगं पण काय झालं अर्पिता, हे तर सांगशील का नाही मला?
गवसा माणसं बघ.
माणसाला बघितलं म्हणून काय झालं? ती त्यांचं काम करते, ती आपण आपलं काम करायचं, बरोबर आहे का ना?
हम्म, खरंय बघा पोंची पप्पा.
हां,
ते आपल्याकडे बघत सुद्धा नाही ती.
मग आपण कशामुळे त्यांच्याकडे बघायचं?
मग ते आपल्याला लाजत नाही, ते आपण कशामुळे लाजायचं उगाच?
ते काम करायला असते ती का?
नाही ती लाजत.
मग आपण आपल्याला काम करायला कशामुळे लाजायचं मी हे म्हणतोय.
मग आपण पण कामच करतो काय, गोट्या खेळतोय?
अगं तसं नाही अर्पिता, मग कशाला लाज वाटते म्हणती? हा,
चला घरी, उशीर.
अगं घरी तर जायचं पण आपलं काम तर पूर्ण होऊ दे ना, तसं का करू राहिली तू?
चला, लय उशीर झालाय, लय उशीर झालाय, चला.
अगं उशीर होऊ दे, टायमिंग लागू दे, चांगल्या कामाला टायमिंगच लागत असतो अर्पिता, बरोबर का?
हम्म
मग काय तर कमी सांगतोय म्हणून नुसतं हु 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 करून ह्या कानाने ऐकायचं आणि तिकडल्या कानाने सोडून द्यायचं दुसऱ्या गावाला.
हम्म.
अ काय अगं शहरातून आली आणि गावातून आली असलं काय सांगू नको कौतिक तुझं मला.